प्रथम सुप्रीम कोर्टातले अ, वरिष्ठ वकील आणि आमचे मित्र सन्माननीय ॲडव्होकेट सुरेश सुरेशजी माने साहेब यांचं जालना नगरीत या ठिकाणी जा- आगमन झालेलं आहे. मी बुलंद सेना पक्षाच्या वतीने, जालना लोकसभेच्या वतीने आणि गायरान हक्काच्या वतीनं अ, सन्माननीय ॲडव्होकेट माने साहेबांचं स्वागत करतो. अ, साहेबांसाठी एक मित्र या नात्याने काहीतरी शेअर करणार आणि नंतर या गायरान हक्कासाठी आम्ही लढाई लढतोय, स्वराज्याकरता लढाई लढतो. बहुजन समाजाचा विकास झाला पाहिजे, बहुजन समाजाच्या सामान्य ते सामान्य माणसाला मदत भेटली पाहिजे आणि गायरान हक्काला त्याची जमीन आहे ती भेटली पाहिजे. गायरान हक्काचे जे लोक आज लढतायत ते आज काही बसलेले नाही जमिनीसाठी, ते मागच्या एकोणीसशे साठ पासष्ट पासून काही लोक या जमिनीसाठी बसले. माने साहेब, अं, मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी रामनगर नावाचं गाव आहे छोटंसं, या ठिकाणी मागच्या वीस वर्षांनी लढाई चालू होती गायरान हक्काची. आमचे मित्र दिलीप ॲडव्होकेट ब्रह्मन चव्हाण साहेब त्यांनी प- पन्नास एकर एकशे चाळीस एकर गायरान हक्क त्यांना मिळवून दिली. त्यासाठी आम्ही आघाडी सरकारच्या दरम्यान आम्ही पाठपुरावा केला सर. आणि विशेष म्हणजे अं, लढाई अडचणी येतात खूप, पण जेव्हा ल- मनापासून तयारी केली ना तर शंभर टक्के तुम्हाला न्याय भेटतो. अं, जली को आग कहते, बुझी को राख कहते, जिस राख से बनती है बारूद उसे विश्वनाथ कहते. मी असं म्हणतो, ॲडव्होकेट सुनील माने साहेब अं, गायरान हक्काच्या पाठीशी आहे आणि गायरान हक्काला न्याय दिल्याशिवाय ते स्वस्त बसणार नाही. फक्त एवढंच तुम्हाला सूचना करायची आहे, तुम्ही जोपर्यंत यांच्या पाठीशी उभा राहा, दिल्लीपर्यंत मी पण तुमच्या पाठीशी उभा राहील. उद्या जर मी लोकसभेत खासदार जर झालो तर पहिला प्रश्न तुमचा दिल्लीत मांडणार आहे, हे पण तुम्हाला सांगतो मी. मी बुलंद सेना पक्षाच्या वतीने महाविकास आघाडी बारा जागा मागितल्या, जर दिल्या त्यांनी आम्हाला सन्मान, तर सन्मान त्यांच्यासोबत बसू, नाही तर आम्ही सोबत लढू. पण आम्ही हे पण सांगतो, सुप्रीम कोर्टाचे ॲडव्होकेट माने साहेब हे आमचे अ, प- म, वरिष्ठ पातळीवरचे नेते आहेत, महाविकास आघाडीचे अ, संघटने मित्र पक्षातले नेते आहेत, राजू शेट्टी साहेबांचे मित्र आहेत. ॲडव्होकेट दिलीपचे भांदरगे साहेबांना मी सूचना करतो की साहेब आपण साहेब पक्षाच्या वतीने त्यांचं दोन मिनिट स्वागत करावं. अ, आमचे मी अ, पक्षाचे नेते दिलीपचे भांदरगे साहेब अ, माननीय साहेबांना स्वागत करतायत. या ठिकाणी अ, औरंगाबादचे हायकोर्टाचे वकील साहेब, काय नाव आपलं? अ, साहेबांचं स्वागत या ठिकाणी करतायत आणि मराठवाड्याचे अ, आमचे अध्यक्ष पण या ठिकाणी उपस्थित आहेत, विविध पक्षाचे संघटने नेते पण उपस्थित आहेत. साहेबांचं स्वागत करा सर, माने साहेब त्यांचं स्वागत करा. अ, या ठिकाणी साहेबांचंही स्वागत होतं या ठिकाणी. आणि शेवटी लढाई खूप मोठी आहे, अ, प्रत्येक माणसानं आपल्या परीने लढलं पाहिजे, यश तर तुम्हाला भेटणारच आहे. संकट येत असतात. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून चळवळीमध्ये काम करतो, सामाजिक जीवनामध्ये काम करतो, मी पत्रकारिता करतो, समाजकारण करतो, अभिनय करतो, पण सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय मिळवून देतो. मी साहेबाला बोललो आता की साहेब येण्यापूर्वी साहेबाला बोललो, आमच्या रत्नागिरी वर्षी पोलीस पाटील राहिले, पण आमच्या समाजाने नेहमीच इतरांना न्याय देण्याचं काम केलं, कधी अन्याय कोणाला होऊ दिला नाही. तर आज गायरान हक्काचा मुद्दा असेल या ठिकाणी स- मी या ठिकाणी वेगवेगळे नेते मंडळी आहेत, मी सर्वांना आवाहन करतो, तुमचं जे काही म्हणणं असेल तुम्ही आमच्या चॅनलला सांगा, टीव्ही बोलून चॅनलला सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करू. हा, शेवटी एक सांगेल, आंधियों में चिराग होते हैं, लेकिन जि- जिसके पास काम करने की हिम्मत होती है वो घर के बा- दीवार के सामने भी खड़ा रहा तो वो दिल्ली को झुका सकता है, लेकिन काम करने की उम्मीद होना चाहिए. धन्यवाद. माने साहेब बोलतील आपल्याला, वरिष्ठ सिनियर अधिकारी पदाधिकारी बोलतील कार्यक्रमात. Thank you.